नमस्कार, मी सुष्मिता प्रथमेश इंगळे, इंगळे साडी हाऊस, स्टेशन रोड, कोल्हापूर येथून तुमचं सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर आज आपण बघणार आहे इरकलचे पॅटर्न्स. हे जे हे मी घातलेलं आहे ते बघू शकता तुम्ही. छान अशी इरकलची साडी आहे आणि जी साडी आहे ती एकदम लाईट वेट आहे, इझी टू कॅरी आहे आणि हे जे फॅब्रिक आहे ते हाफ silk आहे आणि हाफ कॉटन आहे. 50% silk आणि 50% कॉटन येतं, त्यामुळे तुम्ही समरमध्ये हे आरामात कॅरी करू शकता आणि ह्याची प्राईस आहे 1300 रुपये. तर व्हिडिओला स्टार्ट करूया, मी एक एक कलर्स तुम्हाला दाखवते. तर पहिला कलर आहे हा आहे तो ब्ल्यू कलर आहे, बघू शकता छान असं ब्ल्यू कलर आहे आणि साडीवर ऑल ओव्हर साडीवर असे मोठे चेक्स येतात आणि साडीवर पैठणीची बॉर्डर येते. गर्भरेशमी हा पॅटर्न आहे, हाफ silk आणि हाफ कॉटन. आणि साडीचा पदर बघू शकता, छान असं साडीचा पदर आहे. लाइनिंगमध्ये टोप पदर येतो ह्या साडीला आणि रनिंगमध्येच ब्लाऊज पीस येतं. जसं हे साडीचं पोत आहे तसंच रनिंगमध्ये ब्लाऊज पीस येतं. तर याची किंमत आहे 1300 रुपये. तर पुढचा कलर आहे रामा कलर. हे बघा, छान असा रामा कलर आहे. साडीवरती चेक्स येतात आणि साडीची पैठणी बॉर्डर येते. हे बघा, साडीला पैठणी बॉर्डर येते, छान अशी बॉर्डर येते आणि एकदम लाईट वेट साडी आहे. आणि साडीचं जे पदर आहे साडीचा तो असा लाइनिंगमध्ये येतो, बघू शकता. छान अशी साडी आहे आणि एकदम हलकी फुलकी साडी आहे. तुम्ही आता असं छोट्या कार्यक्रमाला किंवा ऑफिस गोईंग गर्ल्स सुद्धा असं तुम्ही यूज करू शकता छोट्या फंक्शन्सला वगैरे. तर तुम्हाला मी साडी घेऊन दाखवते. हे बघा, बघू शकता तुम्ही. आणि हा आहे तो साडीचा पदर येणार, लाइनिंगमध्ये साडीचा पदर येणार. तर साडी एकदम लाईट वेट आहे, हलकी आहे आणि साडीची किंमत आहे फक्त 1300 रुपये. तर पुढचा कलर आहे मरून कलर. मरून एकदम कलर असा डिसेंट आणि अनकॉमन कलर आहे. हे बघा, हा आहे तो साडीचा पदर आहे. लाइनिंगमध्ये पदर येणार साडीचा. साडीला जी बॉर्डर येते ती अशी पैठणी बॉर्डर येणार. हे बघा, सुंदर अशी छान पैठणी बॉर्डर येणार आणि ऑल ओव्हर साडी ही अशी येणार, साडीला चेक्स येणार. एकदम डिसेंट आणि सोबर दिसते साडी आणि साडीची किंमत आहे फक्त 1300 रुपये.
तर तुम्हाला मी घेऊन दाखवते. हे बघा, बघू शकता तुम्ही. आणि हा साडीचा पदर आहे. मोस्टली इरकलला असं असतं की टोप पल्लूच पदर येतो. इरकलमध्ये असं जास्त फॅन्सी वगैरे असं येत नाही, म्हणूनच इरकल एकदम डिसेंट पॅटर्न वाटतो. तर पुढचा कलर आहे तो आहे मरून कलर. हे बघा, बघू शकता, छान असा मरून कलर आहे हा. आणि एकदम मरून कलर प्रत्येक स्किन टोनवर छान वाटतो. हे बघा, ऑल ओव्हर साडी अशी येणार चेक्समध्ये. साडीला असे बारके मीडियम साईजचे असे चेक्स येणार. आणि हा आहे तो साडीचा बॉर्डर आणि ही आहे ती साडीची बॉर्डर आहे. आणि हा आहे तो साडीचा पदर आहे. साडीचा पदर जो येतो तो टोप पदरच येतो. हे बघा, बघू शकता तुम्ही. आणि ऑल ओव्हर साडी अशीच येणार. आणि साडीचं जे ब्लाऊज पीस आहे ते रनिंगमध्येच येतं. हे बघा, आणि एकदम लाईट वेट साडी आहे आणि डिसेंट साडी आहे. एकदम थोडंसं असं ज्वेलरी वगैरे घातला तरी साडी एकदम छान दिसते. किंवा मी जसं असं सेम ह्याच्यामध्ये ब्लाऊज केलाय तसं तुम्ही घालू शकता किंवा कॉन्ट्रास्टमध्ये सुद्धा तुम्ही ब्लाऊज ह्याच्यावरती वेअर करू शकता. तर साडीची किंमत आहे फक्त 1300 रुपये. तर पुढचा कलर आहे डार्क पर्पल कलर, बघू शकता तुम्ही. ऑल ओव्हर साडी अशी येईल. साडीला अशी सुंदर अशी बॉर्डर येणार, पैठणी बॉर्डर, आणि एकदम लाईट वेट साडी आहे. बघा, बघू शकता. ह्यामध्ये हाफ silk आणि हाफ कॉटन येणार. आणि हा आहे तो साडीचा पदर येईल. आणि जे ब्लाऊज पीस येईल ते साडीमध्ये रनिंगच येणार. हे बघा, मी घेऊन दाखवते, बघू शकता तुम्ही. एकदम सुंदर साडी आहे आणि प्राइसच्या मानाने तर साडी एकदमच छान वाटते घातल्यावरती. आणि एक अंगावर पूर्ण अंगाबरोबर साडी बसते, अजिबात फुगत फुलत वगैरे अजिबात नाही. तर या साडीची किंमत आहे 1300 रुपये. तर पुढचा कलर आहे मोरपंखी कलर. हे बघा, छान असा सुंदर मोरपंखी कलर आहे. एकदम मोरपंखी हा असा कलर आहे की कुठल्याही स्किन टोनला एकदम छान दिसतो. आणि साडीला बॉर्डर ही अशी येईल, पैठणी बॉर्डर. साडीचा जो पदर येईल तो असा येणार, टोप पदर म्हणतो याला आपण. आणि साडी ऑल ओव्हर येईल ती अशी येईल. हे बघा, बघू शकता तुम्ही, साडीवरती चेक्स येतील. आणि साडीचं फॅब्रिक सुद्धा एकदम लाईट वेट आहे, पोत खूप छान आहे साडीचं. हे बघा, मी तुम्हाला घेऊन दाखवत आहे, बघू शकता तुम्ही. आणि हा आहे तो साडीचा पदर येणार. तर ह्यातला तुम्हाला कोणताही कलर आवडला असेल तर स्क्रीनशॉट घ्या, आमचा तिथे व्हॉट्सअप नंबर असेल त्याच्यावरती आम्हाला व्हॉट्सअप करा, आमची टीम तुम्हाला रिप्लाय करेल. तर माझा हा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा. लाईक करा आणि शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you.